यावरती आपण थोडीशी कोथिंबीरी आणि मिरची घातलेली आहे. हे बेसन आपलं तयार झालं. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बेसन बनवायचं आहे, कढई बेसन. त्यासाठी आपण ही कढाई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण तेल घालूयात. हे आपण तेल घालूयात. हे तेल आपलं गरम झालंय. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हे जिरं घालायचंय. हे आपण जिरं घातलंय. आता आपल्याला लसूण घालायचं आहे, चार पाच पाकळ्या बारीक वाटून. इकडे आपलं लसूण बारीक करायचं काम चालू आहे. शौर्या लसूण आपला बारीक करतोय. हे पहा, शौर्य आपला लसूण बारीक करून झालाय का?
हो आई.
पाहू. Thank you. बारीक वाटलेला. आता त्यानंतर आपण ही मिरची आणि कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, हा घालूयात. कांदा, मिरची, हिरवी मिरची घेतलेली आहे. याला छान असं भाजू द्यायचं आपल्याला. यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय. हे मीठ. आता आपल्याला ही हळदी पावडर, आपण हळदी पावडर ही तेलामध्येच घालायची, कारण छान कलर येतो बेसनला. आता याच कढईमध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं घालू शकता तुम्ही बेसन बनवण्यासाठी. हे बेसन पीठ घातलंय मी आणि हे छान असं परतवून घ्यायचं. आणि तेलामध्ये हे बेसन पीठ घातल्यामुळे आपलं बेसन असं चिकट होणार नाही, छान असं स्पंजी स्पंजी होईल. आणि तुम्हाला हे बेसन भाजल्याच्या नंतर हवं तेवढं पाणी घालता येईल. हे असं छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि तेलामध्ये हे बेसन पीठ टाकल्यामुळे आपल्याला बेसनमध्ये गाठी होणार नाहीत आणि चवीला पण हे बेसन खूप चविष्ट बनतं. हे पहा, असं फिरवत राहायचं. आणि याचा या पिठाचा थोडासा कलर बदलला की नंतर यामध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला. याला असं कढाईला चिकटू द्यायचं नाही. आता यामध्ये आपण हे पाणी घालूयात. तुम्हाला हवं तेवढं पाणी घालू शकता तुम्ही.
आता हे पाणी घालत आहे मी. हे बेसनमध्ये आपलं पाणी घालून झालेलं आहे. आता याला असं छान फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, यात कुठेही असं गाठ बनलेली नाही. कमी वेळेमध्ये हे बेसन आपलं बनवून तयार पण आहे. इकडे आपलं हे छान बेसन तयार झाले. आता हे आपण काढून घेऊयात प्लेटमध्ये. हे भाकरीसोबत आपण खाऊ शकतो किंवा भात राईस पण केला तर त्यासोबत सुद्धा हे बेसन खाऊ शकतो. हे बेसन मी काढून घेते. खूप असं सॉफ्ट आपलं बेसन तयार झालंय. पाहू शकता, हे आपण काढून घेतलंय बेसन आणि खूप छान झालेलं आहे. आता यावरती आपण थोडीशी कोथिंबीर आणि मिरची घालणार आहोत.
ग्लास आणला.